नमस्कार, आज आपण खूप कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये बनणारा ढोकळा पाहणार आहोत. अचानक जरी घरी पाहुणे आले तरीसुद्धा खूप झटपट तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. प्रत्येक साहित्याचं परफेक्ट असं प्रमाण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये या वाटीने मोजून 1.25 वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. कपने मोजून घेतल्यानंतर 1 कप इतकं हे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेताना शक्यतो चाळून घ्यायचं आहे आणि जेवढं बारीक बेसन पीठ आपण घेऊ तितका ढोकळा जाळीदार बनतो. आता या पिठामध्ये आपण 3 चमचे साखर घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा इतकं मी मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. हे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळतं. पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा इतकं हे आपल्याला सायट्रिक ॲसिड यामध्ये घालून घ्यायचं आहे. यालाच मराठीमध्ये लिंबूसत्व असं सुद्धा म्हणतात. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी मी पाणी घेतले. बेसन पिठावरती पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं. साधारण इथे मला 0.75 कप इतकं पाणी लागलेलं आहे. पाणी थोडं थोडं करून आपण या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे आणि याचं असं बॅटर बनवून घेतलं. आता यामध्ये आपण 3 चमचे जे खाण्याचं तेल आहे ते घालून घेऊया. तेल घातल्यामुळे ढोकळा ड्राय बनत नाही, खूप छान जाळीदार बनतो. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची झालेली आहे. तर इतकं आपल्याला पातळ हे बॅटर बनवायचं आहे. खूप जास्त पातळ झालं तरीसुद्धा ढोकळा बसतो. आता एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. हे पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळायला लागलं की लगेचच आपण जे बॅटर बनवून ठेवलेलं आहे त्यामध्ये अर्धा चमचा इतका मी खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे. हा खाण्याचा सोडा फ्रेश असला पाहिजे आणि सोडा घातल्यानंतर आपल्याला अजिबातही वेळ घालवायचा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने सोडा घालून झाल्यानंतर लगेचच आपल्याला पटापट हे पीठ असं एकाच दिशेने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर अशा पद्धतीचं आपल्याला पांढरं झालेलं दिसेल, म्हणजे आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे. एका तेल लावलेल्या डब्यामध्ये मी हे घालून घेते आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा डबा नसेल किंवा ट्रे नसेल तर तुम्ही कोणत्याही स्टीलच्या पातेल्यामध्ये सुद्धा हे बॅटर घालून घेऊ शकता. फक्त त्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सगळं बॅटर घालून झाल्यानंतर 1 ते 2 वेळा टॅप करून घ्यायचा, म्हणजे त्यातले एअर बबल्स निघून जातील.
पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, उकळत आलेलं आहे. आता त्यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे. पाणी शक्यतो आधी गरम करून घेतलेलं असलं पाहिजे, म्हणजे ढोकळा आपला छान फुगला जातो. 20 मिनटं ढोकळा चांगला वाफवून घ्यायचा आहे. त्यानंतर चेक करून घेतलं, सुरी घालून बघितली, सुरी एकदम क्लीन निघाली, म्हणजे आपला ढोकळा परफेक्ट असा झालेला आहे. याच्यापेक्षा एक 5 मिनिटसुद्धा तुम्हाला कधी जास्त लागू शकतात. आता हा ढोकळा आपण भांड्यातून बाहेर काढून घेतलेला आहे. पूर्णपणे थंड करून घ्यायचा, बाजूने असा मोकळा सोडवून घ्यायचा आहे, करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हा ढोकळा काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता ढोकळा किती छान जाळीदार असा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार झाला. आता यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. तर ढोकळा आता कट करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये या ढोकळा आपण इथे कट करून घ्यायचा आहे. कट करत असतानाच तुम्हाला जाणवत असेल ढोकळा किती मस्त स्पॉन्जी असा झालेला आहे. आता ढोकळ्यासाठी आपण तडका तयार करून घेतलेला आहे. तेलामध्ये मी मोहरी घातलेली आहे आणि त्यामध्येच कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घालून घ्यायची. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित उकळवून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर या ढोकळ्यावरती हा तडका घालून घ्यायचा आहे. आवडीनुसार कोथिंबीर सर्व करू शकता. तर अशा पद्धतीचा आपला मस्त जाळीदार झटपट ढोकळा तयार झालेला आहे. यामध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ढोकळा अजिबातही बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ढोकळा तयार करून घेतलेला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.